हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. सगळ्यांना ओम साईराम. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात मी संध्याकाळी केली होती. तर बाहेर छान असा पाऊस सुरू होता आणि संध्याकाळच्या जेवणात आज मला बनवायचे होते बटाट्याचे पराठे. तर शक्यतो हे सकाळी बनवायचे असतात, थोडं हेवी होतं त्यामुळे, पण मग आमच्याकडे मी संध्याकाळीच बनवते. आधीला खूप आवडतात ते आणि प्रत्येकजण बनवतं <laughs> पराठे, पण मग प्रत्येकाची टेक्निक किंवा मग बनवण्याची जी पद्धत असते ती वेगवेगळी असते. मीही बऱ्याच पद्धती ट्राय करत असते नेहमी, पण आज मी ह्या अशा प्रकारे बनवलं होतं, कारण बनवायची पद्धत बदलली, स्टेप बदलल्या, थोडेफार काही मसाले बदलले तर टेस्टमध्येही फरक पडतो. तर आजचे पराठे खूप छान बनले होते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे आता मी कढईत तेल घातलं होतं, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि तेजपान, हिंग घालून घेतला आहे थोडा. आणि आता मी कोथिंबीरच्या काही काड्या घेतल्या होत्या आणि लसूण होता, त्यांना कुटून त्यांची पेस्ट बनवून घेतली होती. माझ्याकडे आलं नव्हतं, तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही नक्की ॲड करा. आणि ती पेस्ट मी तेलात घालून व्यवस्थित परतवून घेतली. नंतर मग त्यामध्ये हळद घातली आणि लाल तिखट घातलं आहे. तर माझं जे लाल तिखट आहे ते थोडं कमी तिखटाचं असल्यामुळे मी थोडं जास्त वापरते. त्यानंतर मी त्यात उकडून घेतलेले बटाटे आणि चवीनुसार मीठ, थोडा गरम मसाला घालून घेतला आहे आणि बटाटे व्यवस्थित परतून घेतले. आता त्यामध्ये मी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेतली आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ते आपली आता भाजी बनवून तयार झाली होती, ती मी आता बाजूला ठेवली आहे गार होण्यासाठी. आणि बटाटे जर व्यवस्थित उकडलेले असले तर त्यांना वेगळं काही मॅश करायची गरज पडत नाही. आणि इथे मी आता चटणी बनवून घेतली आहे. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरीच्या काड्या, लसूण आणि पुदिना घातला होता. आणि चटणी वाटून झाल्यावर आता इथे तिला तडका देऊन घेते. तडक्यासाठी मी आपलं बेसिक असं जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर तेलात टाकून तो तडका आता चटणीला दिलेला आहे. आणि इथे मी आता कणिक मळून घेते पराठ्यांसाठी. तर त्यासाठी मी हळद घेतली आहे, थोडासा गरम मसाला आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि थोडे चिली फ्लेक्स घातलेत कणिक मळताना. थोडं तेल घालून घेतलं आहे आणि पाणी घालून आता हे मीठ थोडंसं मी मेल्ट असं विरघळून घेणार आहे.
आणि नंतर मग आता त्यात गव्हाचं पीठ घातलं आहे. हे मी न चाळताच घातलं आहे, कारण ऑलरेडी ते बारीक दळलेलं असतं. तुमच्याकडे जर जाड दळत असेल तर थोडंसं त्याला चाळून घ्या, त्यामुळे पराठे फाटत नाही आपले. आणि एक 10 मिनटं मी कणिक मळून झाल्यावर रेस्टला ठेवलं होतं. आणि आपली भाजी थोडी कोमट असताना मी त्यात कच्च्या शोपा ज्या असतात आपल्या, त्या क्रश करून घातल्या होत्या. आणि जे धणे असतात त्यांना थोडंसं कुटून घेतलं होतं जाडसर, ते घातले होते. आणि थोडंसं आमचूर पावडर घातलं होतं, ज्यामुळे पराठ्यांना खूप छान अशी टेस्ट आली होती. त्यानंतर पराठे झाले, जेवणही झालं. <laughs> तर हे पराठे दह्यासोबत खूप छान लागतं चटणीपेक्षा. आणि रात्री आम्हाला मग यायचं होतं इथे, तर हे भारतीय हँडक्राफ्ट वस्तूंचं इथे एक्झिबिशन होतं. आणि याआधी मी एक एक्झिबिशनचा व्हिडिओ बनवला होता. तर हे तेच लोक होते, तर ते आधी वेगळ्या ठिकाणी होते, डोंगरे वसतिगृह मैदानला. तर तिथूनच ते आता मला वाटतं इकडे शिफ्ट झालेत आणि ते असणार आहेत अजून एक महिनाभर तरी. तर बरेच दिवसांचं आता सगळ्यांना माहिती आहे, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना, की गॅलरीचं काम काढलं आहे आणि ते खूप स्लो चाललं आहे, हळूहळू एक एक स्टेप त्याची होते. तर गॅलरीसाठी काही सामान घ्यायचं होतं, पण मी आता सध्या कुठे बाहेर जाते तर मेजरमेंट घेऊन जाते की मला एवढ्याच जागेत एवढीच वस्तू लागणार आहे असं. तर ह्या मला खूप ज्या गोष्टी आवडत होत्या त्या मला खूप मोठ्या वाटत होत्या आणि आपली गॅलरी तेवढी मोठी नाही आहे, तर त्यामुळे मी हे सगळं स्किप केलं. म्हटलं आता हे याच्यात मी खूप कन्फ्यूज होत होती. गॅलरी पूर्ण झाल्यानंतर किंवा ते डेकोरेशनचं काम झाल्यानंतर एखादा जिथे कोपरा आपल्याला वाटेल काही ठेवायला हवं तर तसाच आपण विचार करून वस्तू घेऊन जाऊयात म्हणून. तर ते मूर्त्या वगैरे ते स्किप केलं. आणि तरी मी एक फेरफटका सगळ्या ठिकाणी मारत होती. तर हे सगळं गार्डनमध्ये ठेवण्याचंच सामान होतं. तर माझी तर गॅलरी खूप म्हणजे लहान आहे त्या मानाने, पण ज्यांचं रो हाऊस किंवा मग बंगलो असेल आणि त्यांना गार्डनिंगसाठी खूप प्रशस्त अशी मोठी जागा असेल तर त्यांच्यासाठी ते घेण्यासारख्या भरपूर गोष्टी होत्या गार्डनमध्ये सजावटीसाठी. आणि हे सोफे मला खूप आवडले होते आणि विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टी लाकडापासून बनवलेल्या होत्या. आणि मला अशा ठिकाणी शॉपिंग करायला खूप आवडतं जिथे अशा अँटिक वस्तू मिळतात. म्हणून मी कुठे जरी हँडक्राफ्ट वस्तूंचं एक्झिबिशन असलं तिथे आवर्जून भेट देते. म्हणजे घ्यायचं नसलं तरी एक फेरफटका मारून येते, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला आयडिया असते की आपल्याला ही वस्तू आवडलेली तरी ही आपण घरात कुठे सजवू शकतो किंवा ठेवू शकतो.
तर त्या हिशोबाने मी बघतच असते काही ना काही नवीन भेटतं आहे का ते. आणि सोबतच ती जी वस्तू मला आवडलेली असते किंवा बघितलेली असते मी, तर आम्ही दोघंजण आधी त्यावर विचार करतो आणि दोघांना पटलं तर ती गोष्ट घेतो की ह्या ह्या कोपऱ्यात हे ठेवायचं तर कसं वाटेल. तर ह्या हिशोबाने जर का ते ठरलं तरच मग मी ती वस्तू घेते, नाहीतर विनाकारण मग आपण सामान साचून घेतो घरात आणि नंतर त्याला उपयोगात आणत नाही, मग पैसेही आपले वेस्ट होतात. तर आज तर आम्ही भरपूर काही तिथे बघून आलो होतो आणि काही गोष्टी आवडल्याही होत्या, तर त्या नेक्स्ट टाईमसाठी आम्ही ठेवल्या होत्या. आणि आज आम्ही जे घ्यायला आलो होतो तर ते मग आम्ही लास्टला निघताना घेतलं. आधी सगळं बघून घेतलं पूर्ण, जे जे काही त्यांचे ते दुकानं वगैरे होते ते सगळं आतमध्ये. ह्या साड्यांचं एक स्टॉल होतं, तर इथे भरपूर प्रकारच्या साड्या होत्या, जसं की कॉटनच्या, खणाच्या. तर ही एक साडी होती पिंक कलरची, तर खूप छान वाटत होती ती आणि आपण धूपछाव म्हणतो तसे त्याच्यात कलर बदलत होते. ती आवडली होती मला, पण सध्या तरी साडी घ्यायची नव्हती, कारण आता श्रावण महिन्यालाही सुरुवात होणार आहे एक 2-4 दिवसात आणि दरवर्षी अहो मला श्रावण महिन्यात साडी घेतात आणि मी हिरव्या रंगाची साडी तेव्हा सहसा घेते. आणि हा व्हिडिओ श्रावण महिना लागायच्या आधी शूट केला गेला होता, फक्त अपलोड करायचं तेवढं बाकी होता. तर ह्या ज्या मोजडी असतात तर ह्या मला प्रचंड आवडतात. पायात घातल्यावर सुंदर तर दिसतातच त्या, पण शिवाय प्रत्येक प्रकारच्या आपल्या आउटफिटवर त्या मॅच होतात. साडी असो, पंजाबी ड्रेस असो किंवा मग इवन जीन्स असो, सगळ्यांवर त्या एकदम परफेक्ट जातात. आणि इथे भरपूर अशा व्हरायटी त्यामध्ये देखील होत्या. तर मी ही हिलची ट्राय करून <laughs> बघत होते, पण आता पावसाळा सुरू असल्यामुळे मग अहो मला नको बोलले, हिलवाली <laughs> नको घेऊ म्हणून. आणि मला सवय फ्लॅट चपलांची किंवा मग शूजची असल्यामुळे मी त्या काही घेतल्या नाही. हिलच्याही वापरते मी, पण जास्ती करून माझ्या फ्लॅटच असतात. आणि हे आम्हाला घ्यायचं होतं आणि हेच घेण्यासाठी आम्ही आलो होतो, पण आधी एक चक्कर सगळं फिरून आलो. तर हा गालीचा मला घ्यायचा होता हॉलसाठी, तर त्यासाठी आम्ही घरून निघताना आधी मेजरमेंट घेऊन गेलो होतो, पण तिथे गेल्यावर मला जे परफेक्ट बसणार होतं त्याच्यापेक्षाही हे लहान साईजचं जास्त आवडत होतं. त्यानंतर मग तिथे त्यांनी आम्हाला भरपूर वेळ दिला आणि भरपूर असे गालीचे दाखवले आणि मग आम्हाला जो पसंत पडला तो आम्ही एक घेतला आणि बाकीचं जे काही ठरवलेलं नव्हतं तर तेही आवडलं म्हणून घेतलं फायनली, पण जे कामाचं होतं तेच घेतलं. तर आम्ही चटणी लवर आहोत खूप, आम्हाला जेवणासोबत कसलीही भाजी असली तरी चटणी ही लागतेच. तर मला खूप दिवसांचं हे घ्यायचं होतं तर किचनवर ठेवायलाही बरं पडतं आणि मी 2-3 प्रकारच्या चटण्या नेहमी बनवून ठेवते, जवसची आणि तीळची, शेंगदाण्याची. तर वेगवेगळे डबे मला खाली उतरवायला लागायचे, तर त्यापेक्षा मग हे मला खूप आवडलं, तर हे घेतलं मी. आणि काही काही गोष्टी घेतल्या. तर हा गालिचा मला आवडला होता आणि छान वाटतो आहे तो घरात टाकल्यानंतर. तर हा एक घेतला आणि एक कुंडी घेतली. तर घरात जे झाडं आहे माझ्याकडे शोचं, ते त्यात मी लावून घेतलं घरी आल्यावर लागलेच. आणि ह्या बरण्या कलर थोडा वेगळा घेतला, पण 3चा सेट घेतला. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.